मुंबईच्या माझगाव परिसरातल्या बंदुकवाला इमारतीच्या दुसऱ्या माळ्याला भीषण आग लागली आहे. ही पूर्णतः रहिवासी इमारत आहे आणि दुसऱ्या माळ्यावर लाकडी बांधकाम असल्यानं आग चांगलीच भडकली आहे. या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट्स घेऊया. योगेश माने आपल्यासोबत आहेत. योगेश, किती वाजता आग लागली, आताची काय स्थिती आहे?
अश्विन, आपल्याला थोड्या वेळापूर्वी ही Fire ब्रिगेडने माहिती दिली आहे की जी शहराच्या मध्यभागी म्हणजेच माझगावमध्ये बंदूकवाला जी इमारत आहे त्या इमारतीच्या दुसऱ्या माळ्यावरती आग लागलेली आहे. ही संपूर्ण जी चाळ आहे ती लाकडी बनावटीची आहे, त्यामुळे ही आग भडकण्याची भीती लक्षात घेऊन जे अग्निशमन विभागाने याच्या Fire ब्रिगेडच्या सात गाड्या आणि सात आठ वॉटर टँकर जे आहेत ते घटनास्थळी रवाना केलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही इमारत खाली केली गेली होती काही दिवसापूर्वी, अशी माहिती जी आहे ती स्थानिक लोकांकडून मिळते. त्यामुळे आतापर्यंत कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा जखमी कोणी आहे का अशी माहिती समोर येत नाहीये. आणि बाजूलाच लागून दुसऱ्या चाळी असल्यामुळे अतिदक्षतेचा इशारा म्हणून जास्त गाड्या पाठवून ती आग जास्तीत जास्त कंट्रोलमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. सध्या धुराचं साम्राज्य जे आहे ते या परिसरात पसरलेलं दिसतंय. अश्विन.
योगेश, धन्यवाद या माहितीबद्दल.